अपघातात मृत झालेल्या कागल शहरातील दलित कार्यकर्त्याच्या कुटुंबियांना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी 2 लाखांची आर्थिक मदत दिली. मंत्री मुश्रीफ यांचं दातृत्व आणि सामाजिक बांधिलकीमुळे समाज बांधव गहिवरले. कागल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील 23 वर्षीय समीर किरण कांबळे या अविवाहित तरुण कार्यकर्त्याचा अपघात झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याच्या पश्चात त्याची आई आणि 2 बहिणी असा परिवार आहे. 14 एप्रिल रोजी सकाळी पुणे बंगळूर या राष्ट्रीय महामार्गावर कागल ST डेपोसमोर मोटरसायकल घसरल्यानं हा अपघात झाला. डोक्याला मोठा मार लागल्यानं उपचारासाठी त्याला CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मंत्री मुश्रीफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये जयंती कार्यक्रमासाठी गेले होते. तिथले कार्यकर्ते आणि रहिवाशांनी त्यांना ही गोष्ट सांगितली. दरम्यान समीरच्या रक्षा विसर्जनानिमित्त त्याच्या घरी जाऊन समीरच्या कुटुंबियांचं त्यांनी सांत्वन केलं. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी कांबळे कुटुंबियांना 2 लाख रुपयांची मदत दिली. तसंच कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साधेपणानं करून जमा झालेले पैसे कांबळे कुटुंबियांना दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष अजितराव कांबळे, माजी उपनगराध्यक्ष विवेक लोटे, माजी नगरसेवक गणेश कांबळे, रोहन कांबळे, राहुल कांबळे, बच्चन कांबळे उपस्थित होते.